मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आज आपण पुणे पंढरपूर रोडवर असणारे वेळापूर या गावातील अर्धनारी नटेश्वर शिवमंदिर दर्शनासाठी आलेलो आहोत. फारच प्राचीन असे असणारे हे शिवमंदिर आपण पाहत आहोत. मंदिरासमोरच बारव आहे. आपण हा मंदिराचा परिसर पाहत आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे, तोही आपण पाहत आहोत. या मंदिराचा उल्लेख पुराणात शिवलीलामृत, पांडव प्रताप या ग्रंथामध्ये आलेला आहे. तर आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे आणि खांबावरील फार सुंदर असे कोरीव काम आहे. आपण इथं मंदिरामधील सभामंडपामधील देवदेवतेचे दर्शन घेऊया. आता आपण गाभाऱ्यामधील महादेवाचे आपण दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. फारच प्राचीन असे असणारे हे शिवमंदिर आपण पाहत आहोत. आता आपण नंदीचे दर्शन घेऊया.
समोरच गणेशाचे दर्शन घेऊन आपण हा मंदिरासमोरील परिसर पाहत आहोत. समोरच आहे हे बळीचे मंदिर आहे, तेथेही आपण दर्शनासाठी जाणार आहोत. बळीच्या मंदिरातील गणेशाचे दर्शन घेऊया आणि आपण शंभू महादेवाच्या दर्शनासाठी आत निघालेलो आहोत. शिव पार्वती हर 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 महादेव. आपण बळीच्या मंदिरातील नागदेवतेचे दर्शन घेऊन हा सभोवतालचा परिसर पाहत आहोत. पुणे पंढरपूर रोडवर असणारे वेळापूर, पूर्वीचे एकचक्री नगर, या वेळापूर गावातील प्राचीन असे असणारे अर्धनारी नटेश्वर शिवमंदिर आपण पाहत आहोत. एक वेळा अवश्य या मंदिराला भेट द्या.